म्हणूनच ते म्हणतात की माफ करणे सोपे असते, पण विसरणे अवघड जाते. स्मरण नेहमीच राहते. संज्ञानात्मक भाग नेहमीच राहतो. भावनिक भाग कदाचित तुम्ही घालवू शकता. समजा तुम्ही एखाद्या शिक्षकाकडे गेलात आणि त्या शिक्षकाने शाळेच्या पहिल्या दिवशीच तुम्हाला मारले, तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी शाळेत जाण्यासाठी खूप त्रास होईल. आणि जर काही वाईट अनुभव पुन्हा घडला तर तुम्हाला शाळेत जाण्याबद्दल पूर्णतः तिरस्कार वाटेल. अशा प्रकारे आपण ठसे बनवतो. संस्कार हा केवळ संस्कृत शब्द आहे, म्हणून तो आपण नापसंत करू नये. संस्कार म्हणजे दुसरे काही नसून मनावर उमटणारे ठसे आहेत. ठसे दोन प्रकारचे असू शकतात. त्यात दोन घटक असतात. एक असतो संज्ञानात्मक आणि दुसरा असतो भावनिक घटक. तुम्ही विसरायचा प्रयत्न करता. तुम्ही कदाचित एखादी आठवण विसरू शकता. एखादी आठवण येऊ नये म्हणून तुम्ही अंमली पदार्थ घेऊन म्हणू शकता, आठवणीची ऐसी तैसी. आणि असेच आपण विसरून जाण्याचा प्रयत्न करत राहतो. काही वेळा तुम्ही माफ करता, कारण तुमच्या मानसशास्त्रज्ञाने किंवा पुरोहिताने तुम्हाला पटवून दिलेले असते की माफ करून टाका म्हणजे तुमच्या मनावरील ओझे कमी होईल. ते ओझे तुमचा नाश करत आहे. अशा स्थितीत त्या व्यक्तीला माफ करणे तुम्हाला शक्य होते आणि तुम्ही म्हणता, ठीक आहे, कदाचित माझे चुकले असेल. आणि तुम्ही स्वतःच्या मनाला दोष लावून घेता. ती व्यक्ती जरी तुमच्या समोर नसली तरी I am sorry असे म्हटल्यावर तुम्हाला थोडे हलके वाटते. म्हणूनच ते म्हणतात की माफ करणे सोपे असते, पण विसरणे अवघड जाते. स्मरण नेहमीच राहते. संज्ञानात्मक भाग नेहमीच राहतो. भावनिक भाग कदाचित तुम्ही घालवू शकता, पण हे ठसे कायमचे टिकून राहतात. हार्टफुलनेस पद्धती आपल्या हृदयात हे ठसे पक्के किंवा स्थूल होण्यापूर्वीच रोजच्या रोज कसे काढून टाकायचे हे शिकवते. त्यामुळे रोज शुद्धीकरण करणे खूप महत्वाचे आहे. मला वाटते रोजचे शुद्धीकरण हे रोजच्या ध्यानापेक्षा अधिक महत्वाचे आहे. यासाठी प्रशिक्षकाकडून तुम्ही नेहमी 2 सिटिंग घ्यायचा प्रयत्न करावा. त्याकरता हार्टफुलनेस ॲप वापरून तुम्ही सिटिंगची विनंती करू शकता. साधनेच्या सुरुवातीच्या काळात मी जवळजवळ रोजच प्रशिक्षकाकडे जाऊन सिटिंग घ्यायचो.
पण माझा सल्ला आहे की तुम्ही प्रशिक्षकाकडून आठवड्यातून 2 सिटिंग घ्याव्या, ज्यामुळे हृदयाचे शुद्धीकरण तुम्ही स्वयं केलेल्या प्रयत्नापेक्षा अधिक प्रभावशाली होईल.